चला, लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटपट. भाऊबीजीच्या सर्वांना शुभेच्छा. लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटपट. दीपावली भाऊबीजीच्या शुभेच्छा सर्वांना. श्री स्वामी समर्थ. लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटपट. चला, लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटपट. दीपावली भाऊबीजीच्या सर्वांना शुभेच्छा. लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटपट. श्री स्वामी समर्थ. हॅप्पी भाऊबीज. धन्यवाद दादा. तुम्हाला पण हॅप्पी भाऊबीज, भाऊबीजीच्या शुभेच्छा सर्वांना. लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटपट. चला, लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटपट. भाऊबीज दीपावलीच्या सर्वांना शुभेच्छा. चला, लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटपट. भाऊबीजीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटपट. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चला, लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटपट. जेवण झालं का सर्वांचं?
क्रिशा, मग आवडते तुला? चला, लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटपट. भाऊबीजीच्या सर्वांना शुभेच्छा. ह्याच्यावर दिसत का? सॉरी बरं का, मला कोणाच्या कमेंट दिसल्या नाही. अण्णासाहेब पोताडे, रामकृष्ण हरी दादा, भाऊबीजीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद दादा. मावा दादा म्हणतात हाय, नमस्कार दादा तुम्हाला. मला दीदी कशी आहे? मी बरी आहे दादा, तुम्ही कसे आहेत? मला सबस्क्राईब करा ना प्लीज. अहो दादा, मावा दादा, तुमची कमेंट माझ्या याला पडलीच नाहीये. अत्रा साहेब ओतोडे, आपण कुठे आहात? दादा, आम्ही गुरांशाळा सोडलेले आहेत आमच्या वावरात, इथं खाली वावरात गुरं चारितोय. मका सोडलेत गुरांशाळा आज. मावा दादा, तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओला कमेंटच केली नाही, त्याच्यामुळे मला लिंक काही कळणार ना. मी पाहिली पण मला तुमची लिंकच दिसली नाही. माझ्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा ना, मग मला कळन. भाऊबीजीच्या सर्वांना शुभेच्छा. लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटपट. सलीम दादा म्हणतात कुठून आहे तुम्ही? दादा, मी पारनेर तालुक्यामधली, जिल्हा अहिल्यानगर. दादा म्हणतात यांनी हॅलो म्हटले. नमस्कार दादा. थांबा, मला ते उन्हामुळे नाव कळणार ना काय आहे दादाचं. स्लो. पारनेर तालुक्यात कोणतं गाव? दादा, पारनेर तालुक्यात पाडई रांजणगाव म्हणून आहे ना, तिकडे राहतोय आम्ही, तिथे राहतोय. शिलवंत दादा म्हणतात, शिलवंत हो दादा, मला तेच काही कळणार तुमचं नाव, त्याच्यामुळे मला काही म्हणता येईल ना. शिलवंत दादा नमस्कार, भाऊबीजीच्या शुभेच्छा तुम्हाला. अत्रा साहेब दादा म्हणतात लंके साहेबांच्या तालुक्यात आहेत तुम्ही. हो हो दादा, लंके साहेबांचे गाव आणि आमचे गाव जवळजवळच आहेत.
आता साहेब दादा तुम्हाला भाऊबीजीच्या शुभेच्छा. शिलवंत दादा तुम्हाला पण शुभेच्छा भाऊबीजीच्या. सलीम दादा तुम्हाला पण भाऊबीजीच्या शुभेच्छा. जेवण झालं का सगळ्यांचं? लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटपट. रामकृष्ण हरी सर्वांना. शेळ्यांना भीती तरी वाटते का किती विहिरीच्या कडेला सर. लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटपट. शिलवंत दादा मावळा दादा म्हणतात मला ब्लू द्या ना. दादा थांबा, अजून लय माहित नसं, मी एवढं ब्लू कोणाला देत नाही सध्या ना, त्याच्यामुळं. फक्त आमच्या घरच्या मोबाईलवरच एक ब्लू दिलेला आहे, अजून कोणाला नाही दिलेला मी. राग मानून घेऊ नका, अजून थोडं मला माहित नाही ना, त्याच्यामुळे कोणाला ब्लू नाही दिला मी. शिलवंत दादा म्हणतात किती शेळ्या आहेत? दादा सगळे शेळ्याकडे धरून 25-26 आहेत. शेळ्या बाकीचे छोटाले घरी आहेत. आता काय विकले ते बोकड मोठाले 5-6. आता आहेत 25 काय सगळे करड ते धरून. माझा ठीक आहे, काही हरकत नाही. दादा थोडं आपल्याला ब्लूची माहिती नाही ना, त्याच्यामुळे ते प्रॉब्लेम होतो. फक्त आमच्या घरच्याच मोबाईलला ब्लू दिलेला आहे, अजून कोणाला दिलेला नाहीये. त्याची आपल्याला पूर्ण माहिती हो सर, ते कोणाला नाही दिलेला परवडतो. राग मानून घेऊ नका दादा. सर्व दादांना भाऊबीजीच्या हार्दिक शुभेच्छा. दादा म्हणतात तुम्ही दिसत का नाही? दादा पुढचा कॅमेरा चालू केलेला आहे मी, मागचा कॅमेरा चालू केला मी, पुढचा नाही चालू केलेला. असेल ना, तुमच्या गावापासून कर्जुले हर्या हे गाव किती अंतरावर आहे? तुम्ही का दिसत नाही? मी मागचा कॅमेरा चालू केलेला आहे दादा, मी नाही त्याच्यामुळे दिसत नाही. सर्वांना भाऊबीजीच्या हार्दिक शुभेच्छा. कर्जुला हैर्या. दादा हे कर्जुला हैर्या ते
आकृतीमध्ये ओ केंद्र असलेल्या वर्तुळाचा AB कोन सीमा
दादा एवढं मला ते अंतर सांगता नाही जाओ, बाकीच्यांना असं घरच्यांना माहिती, मला नाही सांगता येत एवढं.
बरोबर बी या बिंदूत छेदतो. सिद्ध करा, रेघ AB बरोबर रेघ BD.
लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटपट. पण गाव माहीत आहे ना? हो, ऐकून आहे. खारे कर्जुले एक म्हणून आहे दादा आणि कर्जुले हरया म्हणून आहे, हे ऐकून आहे. खारे कर्जुले म्हणून मला ते माहिती. तिथे मिलिटरीचा एरिया आहे, ते गाव माहिती मला. पण हे गाव नाही अजून मला माहिती. शिरोदादा म्हणतात मग पुढचा चालू करा की. दादा, मी कधी मध्ये पुढचा कॅमेरा चालू करत असते, एवढं चालू नाही करत मी पुढचा कॅमेरा. कसं पुढच्या कॅमेऱ्यावर अजून आपल्याला एवढा अनुभव नाही, एवढं बोलता येत नाही, कमेंट खाली दिसत नाहीत, कमेंट वाचावं लागते ना मोबाईलवरती. कधी मध्ये मी पुढचा कॅमेरा चालू करत असते, ते कमेंट वाचायला प्रॉब्लेम आहे तुम्हाला. लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटपट. भाऊबीजीच्या सर्व दादांना हार्दिक शुभेच्छा. सलीम दादा काय म्हणतात, मला यायचं आहे तिकडे वर्ष श्राद्धाला. दादा, कोणत्या गावात यायचंय तुम्हाला वर्ष श्राद्धाला? मला सांगा तुम्हाला कोणत्या गावामध्ये यायचंय वर्ष श्राद्धाला, मग सांगते तुम्हाला. कर्जुले हरे हाय आमच्या कोणते तरी पाहुणे तिकडे, पण मला विचारावं लागेल त्या गावचं. तुम्हाला निलेश लंके यांचं गाव माहिती का? निलेश लंके कोणत्या गावचे ते माहिती का तुम्हाला? आम्ही त्या गावापासून जवळ आहे. कर्जुले हर्या हे आमचे कोणते तरी पाहुणे आहेत, पाहुण्यांचे ते मला एवढं माहित नाही, त्यांना मला विचारावं लागेल नेमकं, मग ते सांगतील मला. नाही माहित, मी नाशिकवरून आहे. हो का दादा, नाशिकला आमचे पाहुणे आहेत, माझ्या मावशी आहेत नाशिकला. खुद्द नाशिकमध्ये राहता का दादा? दादा, त्यांचे मेडिकल आहेत, आवटी म्हणून आहेत. नाशिकमध्ये त्यांचे 3-4 मेडिकल आहेत.
मला म्हशी द्यायच्या आहेत. हो का मावा दादा? घ्या की मग. हो, पण कोणत्या ठिकाणी? दादा, मी आता ते बऱ्याच वर्ष झालेले आहे. मी गेलेलेच नाही. 20 वर्ष झाले मावशीला माझं लग्न झाल्यापासून काय मी गेलेलेच नाही तिकडं. त्याच्यामुळे आता मला एवढं ठिकाण काही सांगता यायचं नाही त्यांचं. आधी त्यांचं एक दोनच मेडिकल होते, पण त्यांनी आता वाढवले मेडिकल, दोन तीन ठिकाणी टाकलेले आहेत. त्याच्यामुळे मला एवढं कोणी सांगता येत नाही. पप्पू आवटी म्हणून विचारलं तरी तुम्हाला माहित होईल. कारण नाशिक खूप मोठा आहे. जर परफेक्ट पत्ता सांगितला तर कळतं. हो का दादा? मला ना आता त्यांना विचारावं लागेल नेमका परफेक्ट पत्ता कोणता आहे मावशीला. मग सांगते तुम्हाला मी. मोठ्याले मेडिकल आहे त्यांच्या कंपनीचा माल घेऊन ते दुसऱ्या मेडिकलवाल्या विकितात. मामा दादा, घ्या की म्हशी. म्हशी चांगल्या आहेत. म्हशींचा दुधाचा रेट कधी कमी नाही होत. त्या मोबाईल मध्ये दादा आहे का मावशीचा नंबर फिटे का? हं? नाशिकच्या मावशीचा नंबर फिटे का? हा, त्याच्यावरून मग त्यांना पत्ता सांगते. लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटपट. भाऊबीजीच्या सर्वांना शुभेच्छा. मला दुधाच्या द्यायच्या नाहीत, फक्त पलट्या द्यायच्या. हो का दादा? मोठे मेडिकल गोळे कॉलनीमध्ये आहे. हो दादा, त्यांना जर आवटी आडनाव जर असलं ना, मग तुम्ही चौकशी करायला काही हरकत नाही. तसं लगेच पत्ता नाही सांगता येत ना आपल्याला, असंही ना. मेडिकलमध्ये त्यांनी कामाला मुलं आहेत, काही मुली ठेवलेल्या. ते खुद्द नाशिकमध्येच राहिलेले आहेत. त्याच्यामुळे ना तिथं सारी सगळे त्यांना ओळखतात. आधीपासून नाशिकमध्येच आहेत ते. माझे काका मिलिटरीमध्ये होते ना, तिकडेच होते. ते तसे इकडे गावाकडे राहतच नाही, तिकडेच राहतात.
सोनाली ताई नमस्कार. सोनाली ताई, जेवण झालं का? लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटपट. संध्या, नमस्कार मनीषा ताई, झालं का जेवण तुमचे? झाले का जेवण? नाही झालं ताई, गुरा शाळा सोडल्यात, नाश्ता करून आलोय. जेवण खायला 1 वाजतील आता. गोळे कंपमध्ये इतके मेडिकल आहे ना ताई, तिथूनच नाशिक जिल्ह्यातील सर्व गावातील मेडिकल औषधे पुरवले जातात. हो दादा, मी विचारून सांगते तुम्हाला. दादा, लाव बरं फोन 2 मिनिटं. मावशी संग बोलते मी. अरे थांबा, मी तुम्हाला सांगते 5 मिनिटात.
याच्यात नाही
याच्यात नाही का? मी आता लाईव्ह चालू केली त्या मोबाईलमध्ये नेमका नंबर आहे, दुसऱ्या मोबाईलमध्ये नाही ना तो. तुम्ही जरी कधी मेडिकलमध्ये गेले ना, आवटीत का काय ते विचारायचं त्यांना. कारभारी आवटी म्हणून, पप्पू आवटी म्हणून. सलीम दादा म्हणतात काही हरकत नाही. त्यांना फक्त विचारायचं तुम्ही पारनेरचे आहेत का? आवटी मग ते सांगतील. मग आवटी जर म्हटले तर मग सांगा. अत्रा साहेब अतोडे यांनी हॅलो म्हटले. नमस्कार दादा. सलीम दादा, हो विचारेल. हो दादा, नक्की विचारा. त्यांना नाही माहिती अजून मी चॅनल चालू केलेला. त्यांना माझा व्हिडिओ दाखवला तर ते मला ओळखतील. मी सांगितलेलं नाही अजून पाहुण्याला कोणालाच मी हे चालू केलंय म्हणून युट्यूबचं चॅनल. आमच्या कोणालाच माहित नाहीये. फक्त इथं माझ्या सासरी माहिती आहे.
सलीम, हो हो ताई. विचारा दादा, नक्की ते सांगतील. त्यांना जास्त तब्येत आहे दादा, माझे ते भाऊ आहेत का, जास्त तब्येत आहे त्यांना. एकदम असे तगडा आहे तगडा. ताई, मक्का काय भावाने विकली? विकली नाही दादा, घरचीच मका आहे आणि त्याच्यामध्ये मला येऊ सर मुलांनी घातली सगळ्या गुरण शाळा घातली, मला जाऊ दे चरू दे, मग आता काय करायचं. सलदा, हो का मनीषा ताई, भारीच आहे मग तर. आख्या मकात गुरण शाळा घातल्यात मुलांनी. मी त्याला आल्यावर किती काय आरडले, मग तेव्हा जाऊ दे मरू दे खाऊ दे, मग आता काय करणार आहे, जाऊ दे खाऊ दे. मग 2 दिवस याच्यामध्ये भागन गुरांचं आणि मग परत नीट करून पेरता येईल. ते माग पाऊस झाला ना, पावसामुळे झोडापल्यामुळे जास्त वाढली नाही ना. मी आले परत घरी, मला जाऊ सर त्याला म्हणलं पाहिलं ते गुरं त्याला आवराने त्यांनी दिले मकात काढून सगळे आणि बसला अभ्यास करीत. तेव्हा जाऊ दे मोकळं होईल लवकर, मग चांगली मका होईल. हे काय झाले, पाऊस होता मागं, नेमकी पेरली, सगळं पाणी झालं मकात, जास्त वाढली नाही, सगळे गुरं त्यांनी त्याच्यामध्येच घातलेत. सलीम दादा म्हणतात, आता काय केलं आहे शेतात? दादा शेतात काहीच नाही हो की मका आहे, अजून वरती थोडं नीट करायचं राहिले आणि गिन्नी गवत आहे. दीदी, आमच्या शेतामध्ये हळद आणि ऊस आहे आणि सोयाबीन. हो का दादा? याच्यामध्ये ऊस होता, ऊस काढून मका हे केली, तर पाऊस झाला तर मका काशी आली. याच्यामध्ये ऊस लावला होता गुरांसाठी, पण ते पातळ झाला त्याच्यामध्ये, तेव्हा पाऊस चालू होता, पाणी साचल्यामुळे फुटलाच नव्हता, मग ते मोडला आणि मका पेरली, तर मकाची पण अशी परिस्थिती झाली. अशी एवढी मका ठेवायला नाही ना परवडत राहणं गुतून. मका चांगली वाढली पाहिजे, तिला कणस आले पाहिजे. ही ठिकठिकाणीच वाढली आणि काही ठिकाणी अशी पाणी साचल्यामुळं. तुम्ही सोयाबीन करती नाही का? दादा सोयाबीन ना आमच्या गावामध्ये कवचित एखादा असे 2-4 सदस्य असेल सोयाबीन करणारे. आमच्या गावामध्ये दुधाचा व्यवसाय भरपूर आहे. सगळ्या लोकांचं गुरांचं खाणं असते. ह्या आमच्या तालुक्यामध्ये पाडळी गावात दुधाचा व्यवसाय खूप मोठा आहे. एक नंबर दूध व्यवसाय म्हणून ओळखला जातो. मनीषा ताई, घोसाळ्याचा वेल दाखवा बरं. आता घोसाळ्याचा वेल ना मला आमच्या इथे कडेला जावं लागेल तुम्हाला दाखवायला. थांब दादा, तू इथे हे करा, दाखवते मी तुम्हाला घोसाळ्याचा वेल. पण भरपूर वेल आहेत घोसाळ्याचे, काही याच्यावरून मोडून टाकलाय. आम्ही इथं घराजवळच खाली इकडे अलीकडे चारितोय ना वावरात. तुम्हाला आता मी चल चल दाखवते, जाते तिथं. शाळा येते बरं का, आंब्याच्या बागात जाऊ नको देऊ.
हे आमची पूर्ण मका आहे इथं. हे राणं पण पापडी के ते पण नाही केलेलं. मला ते कमेंट दिसायला ना उन्हाने. मनीषा ताई घोसरावेल दाखवा. ताई तुमचे माहेर कोणते? दादा माझे माहेर भाळवणी आहे. भाळवणी जवळ काळकूप, जामगाव भाळवणी मधीचे आम्ही. मावा दादा म्हणतात खूप छान. सर्वांना भाऊबीजीच्या सर्वांना शुभेच्छा. उन्हामुळे कमेंट दिसत नाहीत ना मोबाईल मध्ये, ऊन आहे जास्त. हे पाय उपायामुळे नाही तर मका. ताई तुमचे माहेर कोणते? मावाचे सोनाली ताई, मनीषा ताई, दर्याबाई पाडळी गाव आहे का तुमचं? नाही, माझ्या आईच्या मामाचं गाव आहे ताई ते. दर्याबाई पाडळी काय माझ्या आईच्या मामाचं गाव आहे ते. ना ह्या मोबाईलवर बॅलन्स संपला, दुसऱ्या मोबाईल मधून घेतला. पुढे पुढे तुम्हाला दाखवाय आले का ते बंदच पडला मोबाईल. मला ना दुसऱ्या मोबाईलवरून लावित मी, थांबा 2 मिनिटं बरं का. दुसऱ्या मोबाईलवरून मधून लाईव्ह चालू करते, मग तुम्हाला दिसेल नीट. दर्याबाई पाडळी हे माझ्या आईच्या मामाचं गाव आहे. पारनेर तालुक्यामध्ये किती दोन चार का पाच पाडळी गाव आहे म्हणून ताई.